आज आम्ही कढीपत्ता हा आमचा सिनेमा येतोय सात नोव्हेंबरला, त्याच्या प्रमोशनच्या निमित्ताने इथे आलो तुमच्यासमोर. माझी सगळी टीम आहे. विश्वा सर आमचे डिरेक्टर, riddhi kumar आमची हिरोईन, अक्षय टंगसाळेला तर सगळेच ओळखतात. सो मला असं वाटतं विश्वा सर तुम्ही सुरुवात करावी.
नमस्कार सगळ्यांना. अं, जसं भूषण सरांनी माफी मागली तशी मीही माफी मागतो की थोडासा विलंब झाला. अं, आणि तुम्ही इथे आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. ओके, कारण तुमच्याशिवाय मला असं वाटत नाही की चित्रपट आमचा पूर्ण होईल. <laughs> अं, दुसरी गोष्ट की आता सरांनी आता जस्ट आता एक प्रश्न विचारला होता की अं, याचं टायटल तुम्ही कढीपत्ता का ठेवलं आहे? ओके, तर अं, बोलतात ना की अं, कढीपत्ता हा असा एक भाग आहे की आपण जेवण बनवताना सगळ्यात प्रथम याचा उपयोग करतो आणि जेवताना मात्र आपण सगळ्यात पहिलं तो आपण खतखत्यात टाकतो. तसेच नात्यांचेही झालेले आहेत. आजकालची नाती आहेत ना, ही फक्त उपयोग बघतायत, त्यातला गुणधर्म नाही बघत आहेत. आणि मग ते त्याच्यामुळे काय ताटातूट होते हे प्रत्येकाला माहिती आहे. ओके, तर आपण लवकरात लवकर सुरू करू. काय असेल तुमचे प्रश्न तर नक्कीच विचारा.
भूमिकेबद्दल सांग.
हां, आणि आता भूमिकेबद्दल त्यांच्या पात्रता, या चित्रपटामध्ये भूषण आपले नायक आहेत, रिद्धी आहे, riddhi kumar नायिका, आणि अक्षय टंगसाळे त्यांच्या मित्राची भूमिका करतायत. तसेच या चित्रपटामध्ये संजय मोने आहेत, शुभांगी गोखले हे भूषण सरांच्या आईची आई वडिलांची भूमिका करतायत. गार्गी फुले ही रिद्धीची आई बनलेली आहे. आणि तो चित्रपट तुम्हाला खरोखरच खूप आवडेल असं माझं तरी.
वन लाईन काय वन लाईन काय नेमकं वन लाईन स्टोरी फक्त.
ह्या चित्रपटाची वन लाईन अशी आहेत की नाती जी कडवट वाटत आहेत, ओके, जी कडीपत्त्यासारखी आहेत, ओके, जी आजकाल बोलतात ना की मी जसं तुम्हाला आता थोडा पूर्वी सांगितलं की याचा उपयोग माहिती आहे आपल्याला, गुणधर्म माहीत नाही, नाहीतर तो चावून खाल्ला असता. तशीच नाती झाली आहेत, फक्त उपयोग माहिती आहेत, त्यातला नात्यामधला एकमेकांमधला उपयोग आपला गुणधर्म माहीत नसतो, त्याच्यामुळे काय घडतं तो हा चित्रपट आहे.
भूषणजी, आपल्या भूमिकेबद्दल.
अ, नमस्कार, मी अ, ललितची भूमिका करतोय या सिनेमामध्ये. अ, अर्थात एका मॅरिड कपलची गोष्ट आहे आणि त्यात हजबंडचा जो रोल आहे तो मी करतोय. अ, छान आहे अगदी ललितची भूमिका. अ, मला असं वाटतं एक सर्वसामान्य परिवारातला हा सदस्य आहे. अ, एक छान मुलगा आहे, चांगला पती होण्याचा प्रयत्न करतोय, चांगला मित्र आहे आणि म- मला असं वाटतं की प्रत्येक सर्वसामान्य पुरुषाला रिलेट होईल असा ललित आहे.
नमस्कार, मी riddhi kumar. आधी तर आपण सगळे थोडं हसूया, <laughs> कारण हे पिक्चरबद्दल आपण बोलायला आलो आहेत आणि ही खूप मस्त पिक्चर आहे. कारण अं, जसं हा म्हणाला की सगळे लोक रिलेट करू शकता. ज्यांचं लग्न झालंय ते डेफिनेटली रिलेट करतील, ज्यांचे जस्ट होणार आहे त्यांच्यासाठी एक मस्त वर्कशॉप आहे ही की बाबा काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे.
हे आपल्याला आयुष्यात घडलेले सिच्युएशन्सतूनच आपल्याला कळतं की आपण कसं वागावं. आणि खूप वेळा माझी आई दरवेळेस म्हणते की एक्सपिरियन्सपेक्षाही ऑब्झर्वेशननी कळतं. तर हे पिक्चर बघा, ऑब्झर्व करा, तुम्हाला खूप काय कळेल की नात्यांना कसं इम्पॉर्टन्स द्यावं, कसं नात्यांची काळजी घ्यावे. ते पण एक कढीपत्ताचे प्लांट सारखे आहेत की त्यांना तेवढं पाणी, तेवढं ऊन, तेवढं तुम्ही प्रेम द्या आणि ते तेवढं उभरून येईल. अं, मी मीरा हे कॅरेक्टरची भूमिका प्ले करते आणि ती पण एका मुलीसारखी मुलगी आहे, प्रेमात पडते, लग्न करते आणि लग्नानंतर मग खूप गोष्टी आपल्याला रिअलाइज होतात माणसाबद्दल, ॲज अ ह्युमन बीइंगबद्दल, फॅमिलीबद्दल आणि काय काय प्रॉब्लेम्समुळं मग त्यांचं ह्या लेवलपर्यंत येतं की ते घटस्फोटपर्यंत जातं. मग ते कसं त्याला टॅकल करतात, लाईफचे जे हे रिअलिस्टिक रिअल लाईफ प्रॉब्लेम्स असतात त्याला कसं आपण डील करायचं आणि तरीही कसं खुशाल राहायचं, कसं त्याला चांगल्या पद्धतीने एक पॉझिटिव्ह ॲस्पेक्टनी डील करायचं, हे हे फिल्मचं एक, अ, एक वन लाईनर आहे I would say. आणि प्लीज या सात नोव्हेंबरला ही पिक्चर बघा आणि तुम्हाला खूप मज्जा येईल बघायला.
नमस्कार, मी अक्षय डंगसाळे. नाती म्हणले की सपोर्ट आला आणि अ, त्या सपोर्टचं काम मी या चित्रपटात करतोय. कढीपत्त्यातली मधली काडी म्हणजे मी आहे या चित्रपटात. आणि मराठीमध्ये म्हण आहे, बुडत्याला काडीचा आधार. त्यामुळे ती काडी आपल्या आयुष्यात प्रत्येक ठिकाणी असते. कोणाला आईच्या रूपात असते, कोणाला बहिणीच्या, दादाच्या, कोणाला मित्राच्या रूपात असते. तर तसाच मी या चित्रपटामध्ये अ, पात्र साकारतोय की ज्याचा सपोर्ट कायम अ, भूषण बरोबर आहे आणि त्याच्या सुखात दुःखात या सगळ्या इमोशनल अप्स अँड डाऊन्समध्ये तो त्याच्याबरोबर आहे. धन्यवाद.